मुळीक ह्या ह्या झोनला एक राऊंड मारतो, झोनला एक, ह्या झोनला राऊंड मारायचा एक, झोनला राऊंड, ह्या झोनवर राऊंड मारायचं एक, ह्या झोनवर तिडीकडे ह्या झोनच्या कडे चला, झोनच्या कडे एक राऊंड थांबा. एक राऊंड सांगितला, ज्याने एक राऊंड मारला ते आज जाऊन थांबायचं. ज्याने एक राऊंड मारलाय का त्याने आज जाऊन थांबायचं. एक राऊंड मारून, एक राऊंड मारून सांगितलं, आता आजची चालू झाला राऊंड, आज जाऊन थांबायचं. झालाय त्याने एक राऊंड, उतरवायचं नाही सांगितल्याशिवाय. उतरवला की परत पाच मिनिट वाढली, एकान जर उतरवला तर सगळ्यांची पाच मिनिट वाढली. त्यामुळे आताच गिरपा घ्या, खालनं गिरप घ्यायची, खालनं ह्या कने बाणकुटने कशी घेतली बा, मानकुट किती हुशार आहे, तशी गिरप घ्यायची म्हणजे पडतच नाही. हिकडनं आता एक राऊंड, हिकडनं ह्या साईडने. हारला नसता तर तुम्ही पाठीवर बसला असता का नाही? ए कोण घालतंय, कोण घालतंय? कार चंद्या तू घाल, तू घाल चंद्याच्या, घाल तू, घाल तू. <laughs> परत तू तू घाल थोड्या वेळाने, उतरवायचं नाही. होय होय ताटू बरा की उतर की मग पडायच तू, परत पाच मिनिट वाढते त्यांची. हाय असंच खाली बसायचं, गोडा करायचा, गोडा गोडा करायचा, गोडा, हा गोडा गोडा गोडा, गोड्यावर बसायचं, गोड्यावर जाऊ लवकर बसायचं, लवकर. ए गोडा चलायचं पुढं, एक चलायचं पुढं, चलायचं चलायचं, जोपर्यंत चलत नाही तोपर्यंत चलायचं, चलायचं पुढं. एक राऊंड, एक round, last round, last last एक राऊंड, लास्ट एक राऊंड, लास्ट एक राऊंड करायचं, एक राऊंड.
एक राऊंड, एक राऊंड. ए राऊंड मारायचा राऊंड. ज्याचा राऊंड होणार नाही तोवर तुम्ही असणार. ऐका, ज्याचा ज्याचा राऊंड होत नाही तोपर्यंत उतरायचं ना. कुणाचा राऊंड झाला नाही, ह्याचा राऊंड झाला नाही, तुमचा राऊंड उपयोग नाही. सगळ्याच राऊंड व्हायला पाहिजे, सगळ्यांचा सगळ्यांचा राऊंड झाला पाहिजे. त्याला पाय टाकायला लाव की, त्याला पाय टेक टेकायला लाव की, त्याला पाय त्याला पाय टाकायला लाव खाली, त्याला पाय टाकायला लाव खाली, पाय टाकायला लाव. हा तसं काय लाव ओम्या बस की.
आणि एक नंबरच्या गाडीने बाजी मारली.
उतरायच नाही, उतरायच नाही, उतरायच नाही. का उतरलाय? का रे पाडतोय काय? घोडा पाडतोय काय? काय करतोय?